नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी पाहूया. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथील अतिविशेष तज्ज्ञ डॉक्टर यांचे मागील 7 महिन्यांपासूनचे वेतन अदा न झाल्याने दिनांक 25 ऑगस्टपासून त्यांनी काम बंद केले आहे. त्यामुळे रुग्णालयात रुग्णांवर हृदयविकार, कर्करोग तसेच अतिगंभीर आजारांवर होणारे सर्व उपचार व शस्त्रक्रिया सध्या बंद आहे. त्यामुळे जिल्ह्यातील रुग्णांचे हाल होत असल्याचंही आपल्याला पाहायला मिळते आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण अमरावतीमधून पाहतोय. विभागीय संदर्भ सेवा सुपर रुग्णालय अमरावती येथील विशेष तज्ज्ञ डॉक्टर यांचे मागील 7 महिन्यांपासूनचे वेतन अदा न झाल्याने त्यांनी दोन काम बंद सध्या पुकारले आहे. जिल्ह्यातील गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या सेवेकरिता, उपचाराकरिता उपलब्ध आलेल्या या रुग्णालयामध्ये मोठ्या आशेने उपचारासाठी रुग्ण दाखल होत असतात. विविध ग्रामीण भागातून रुग्ण या रुग्णालयामध्ये दाखल होत असतात. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये रुग्णालयातील अतिविशेष तज्ज्ञ डॉक्टर यांना मागील 7 महिन्यांपासून वेतन अदा न झाल्यामुळे रुग्णालयात रुग्णांवर प्राथमिक उपचार, शस्त्रक्रिया, हृदयविकार, कर्करोग तसेच अतिगंभीर आजारांवर होणारे सर्व उपचार पूर्णतः बंद झाले आहे. यामुळे जिल्ह्यातील आरोग्याचा विषय हा ऐरणीवर आलाय व त्यामुळे रुग्णालय रुग्णसेवेअभावी बाधित होऊ शकते. त्यामुळे जिल्ह्यातील गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याच्या गांभीर्याने विचार करत लवकरात लवकर रुग्णालयातील विशेष तज्ज्ञ यांच्या वेतनाचा प्रश्न मार्गी लावून विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय पुन्हा रुग्णसेवा सुरू करून देण्यात यावी, अन्यथा प्रहार स्टाईलने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, अशी विनंती प्रहार पक्षाच्या वतीने पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.